आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. अरे त्या बापाला जर जमलं नसतं <laughs> काय? अरे लाकडातल्या किड्याला तो सांभाळतो, गाळातल्या बेडकाला तो सांभाळतो, काशेतल्या गोचिड्याला तो सांभाळतो आणि खडकातल्या बेडकाला सुद्धा. कधी गायक होता कुणी मंडपाले माग सिटीवाले बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजचे पोरं, दारुडे बिरुडे बेवडे बिवडे जुगारे बिगारे. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. शायला मी कीर्तनाला जाऊन मा नाव नाही घेतलं. हे दारुडे बिरुडे पुढारी फाडारी बेवडे बिवडे मटक्यावाले आकडेवाले प्रियशीच्या भावाचा मार खाणारे, बापाला धोका देणारे पोरी, पळून जाणारे पोरी, गायक वादक गुणजन मंडपवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साईबाबा पालखी सोहळ्याच्या 12 वर्षाच्यातल्या 1 जानेवारीला. आता 1 जानेवारीला तुम्ही नवीन वर्ष म्हणता, इथं नवीन वर्ष म्हणायचं पण ते तारखीने होतंय. नवीन आपलं वर्ष कालन आज लागत नाही, आपलं नवीन वर्ष लागतं गुढीपाडव्याला. पण ते आता आपल्याला काय झालंय, दुसऱ्याचं बोकांडी घ्यायची सवय लागली, आपलं नाही. आपल्या अवलादी गुढीपाडव्याला गुढी सुद्धा उभारणार नाही आणि रात्री 31/12ला चिकन विथ बेअर. हलकट क्वालिटीच्या अवलादी जेवढे जेवढे रात्री पेलते ते पुढच्या 31/12ला नसणार, हे ध्यानात ठेवा. नसणार त्या अवलादी, तुम्ही कशावर लिहून घ्या. आणि असले तर असे असणार, असे कुबड्या काबड्यातच जाणार नालायक कसं. भिकार बापाची पैदास नाही. तुझ्या बापाच्या दाव्याला पे ना बघू पेतो का नालायक नाही तर. अरे एकाच वाक्यात महिला पुरुष ध्यानात ठेवा, तुमचं 31/12 फक्त पिऊन साजरं होतंय, आमच्या नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय.
वा वा.
अरे आमच्या नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय, वसंत ऋतू येतोय, आंब्याला बहर येतोय, झाडाला पालवी फुटते, लिंबाला बहर येतो आणि त्या दिवशी वसंत ऋतू सुरू होता तेव्हा आमचा गुढीपाडवा सुरू होतो. आमचं वर्ष गुढीपाडवाचं आहे. अख्ख्या गावात गुढीपाडवाला डिजिटल लावा, अख्ख्या घरांवर झेंडे लावा, कारण त्या दिवशी आमचा राम वनवासातून आला तो दिवस गुढीपाडवा आहे. पांडवांचा अज्ञातवास संपला तो दिवस गुढीपाडवा आहे आणि शालिवान शिके संसार सुरू झाला ते गुढीपाडवा आहे. आमच्या अवलादी गुढीपाडवा करणारच नाही, रात्रीच का ना निमेंचे अजून डोळे तारकाटेले रात्री, म्हणजे डोळे सुद्धा अजून सरळ झाले नाही. नालायक टाईट पाहतात बाबा, त्यांना वाटतं बाबा हे पेले का काय काय.
पण वाटलं होणार यांचं, त्याच्यात काय वाढलं. तुम्ही आतापर्यंत 25 वर्षाचा इतिहास पहा, इंदुरीकरचे वाक्य खोटे ठरले कधी? तुम्ही एखादं वाक्य सांगा बा इंदुरीकरचं खोटं ठरलंय. हे जाणार खुब्यात जाणार, चमड्यात जाणार, वाकडे तिकडे होणार, गो मिळणार यांना आयती, बायका मिळणार नाही. बायका का रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसणार, काहींना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. काय याशीच गणपती बुडवाया, बांग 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 मुतलं चड्डीत.